नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
ऐ, मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिशमध्ये सांगू बाय.
सैराट फेम रिंकू राजगुरूला धक्काबुक्की, चाहत्यांवर चांगलीच संतापली आर्ची. सैराट सिनेमातून महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात प्रसिद्ध झालेली अभिनेत्री म्हणजे रिंकू राजगुरू. सैराट सिनेमानंतर रिंकू राजगुरूला अनेक सिनेमात काम करण्याची संधी मिळाली. सोशल मीडियावर देखील रिंकू प्रचंड सक्रिय असते. सिनेमाचं शूटिंग नसेल त्यावेळात रिंकू अनेक कार्यक्रमांना हजेरी लावत असते. अनेक ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमांना देखील रिंकू राजगुरू हजर असते. अशातच नुकताच जळगाव इथे शासनाच्या वतीने आयोजित महासंस्कृती महोत्सवात अभिनेत्री रिंकू राजगुरूनं हजेरी लावली होती. कार्यक्रम व्यवस्थित पार पडला, मात्र या कार्यक्रमात रिंकू राजगुरूला धक्काबुक्की झाली. सैराट सिनेमानंतर रिंकू राजगुरूची फॅन फॉलोईंग चांगलेच वाढले. आजही तिला सैराटची आर्ची याच नावानं ओळखलं जातं. आर्चीला पाहण्यासाठी तिचे चाहते नेहमीच उत्सुक असतात. कोणत्याही कार्यक्रमात रिंकू आली आहे असं कळताच चाहते तिची एक झलक पाहण्यासाठी आणि तिच्याबरोबर फोटो काढण्यासाठी गर्दी करतात. जळगावमधील सांस्कृतिक महोत्सवाच्या कार्यक्रमानंतर रिंकूला भेटण्यासाठी चाहत्यांची मोठी गर्दी होती. जळगावातील कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. कार्यक्रमातून बाहेर येत असताना चाहत्यांनी रिंकू भोवती गर्दी केली. तिच्याबरोबर सेल्फी घेण्यासाठी अनेक जण पुढे सरसावले. गर्दी दरम्यान रिंकू राजगुरूला धक्काबुक्की झाली. या प्रकारानंतर रिंकू राजगुरू चाहत्यांवर चांगलीच भडकली. तुमच्या मुलीला कुणी धक्काबुक्की केल्यास तुम्हाला चालेल का, अशा शब्दात रिंकू राजगुरूने चाहत्यांना खडे बोल सुनावले. रिंकूचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, जळगाव.